रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना आपण पाहणार आहोत एका पुणे जि पुणे जिल्ह्यातील भोसरी भागातील, की जिथे परप्रांतीय आणि आपले महाराष्ट्रीयन लोक एकत्र राहतात आणि ह्याच ओळखीचा फायदा घेऊन ते परप्रांतीय कसे तुमच्या घरात घुसतात. तुमच्या आता शेवटी त्या चूक आपली पण आहे, आपणच त्यांना जवळ करतो. आपण एखाद्या महाराष्ट्रीयन माणसावर जेवढा विश्वास ठेवत नाही तेवढा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि नंतर तेच आपला कसा काटा काढतात आपण ह्या घटनेच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर तर पुणे जिल्ह्यातील भोसरी भागात एक कुटुंब राहत होतं, महाराष्ट्रीयन कुटुंब. त्या त्या तिच्या घरात एक महिला जिचं नाव कविता, तिचं वय वर्ष होतं चाळीस आणि तिचा नवरा नवरा हा दारोडा होता आणि ही कविता आपले धुणे भांड्याचे काम करायची. तिची एक मुलगी होती वीस वर्षाची, तिचं नाव होतं स्वाती. स्वाती आत्ताच कॉलेजचं बारावी पूर्ण होऊन ते कॉलेजचं शिक्षण घेत होती. कॉलेज स्वाती दिसायला खूप सुंदर होती आणि ते भाडेकरू एक आपलं रूम भाड्याने घेऊन पुण्याच्या भोसरी भागात राहत होते. आता ते चाळी टाईप घर होतं आणि एके दिवशी त्यांच्या शेजारी एक बिहारी भैया, ज्याचं नाव होतं सूरज, तो राहायला आला. आता सूरजचं वय होतं बेचाळीस आणि सूरजचं अजून पण लग्न झालं नव्हतं. आणि सूरज एका कलरिंगचं काम असायचं त्याच्यात तो ठेकेदार होता, म्हणजे तो क घरांची बिल्डिंगची ग कलरिंग करायचं कामांचा तो ठेके घ्यायचा आणि त्याच्या खाली एक पाच सहा लोक बिहारी कामाला होती. आता हा सूरज त्यांच्या तिथं रूम भेटली म्हणून शेजारी येऊन राहू लागला. आता ते चाळी टाईप घर होतं आणि वन आर केचंच हे होतं. आता हे ज्या कविता आणि स्वाती यांच्या घरात जो एकमेव पुरुष होता तेच म्हणजे त्यांचा स्वातीचे वडील आणि ह्या कविताचा नवरा, त्याचं वय होतं पन्नास. तो शक्यतो चोवीस तास दारूच्या नशेतच असायचा. तो काही कामधंदा करत नव्हता. कविता आपलं धुणं भांड्याचं काम करून मुल स्वतःचा घर खर्च आणि मुलीच्या शिक्षणाचा खर्च भागवत होती. घराची परिस्थिती काय अशी लई खूप चांगली नव्हती, पण क जेमतेमच होती, पण कसतरी ते त्या स्वतःचा घर खर्च आणि उदरनिर्वाह भागवत होते. आता हा सूरज त्यांच्या शेजारी राहायला आला. आता तो भैया होता, हळूहळू त्यांची त्यांची ओळख झाली शेजारी म्हटल्यावर आणि त्यांच्या घरी एकमेकांच्या घरी येणं जाणं होऊ लागलं. आता हा सूरज काहीतरी काम काढून, तो बोलबच्चन होता, काहीतरी काम काढून यांच्या घरी यायचा, बसायचा, टी व्ही पाहायचा. आणि मग त्यांचा एक दिवस त्याचा डोळा त्या मुलगी, तिची जी मुलगी होती स्वाती शेजारची, तिचं वय वर्ष होतं वीस वर्ष, आणि तिच्यावर गेला. आता त्याला असं वाटायचं की हिला आपण गंडवलं, हिला आपण पैसे दिले, हिला आपण भेटवस्तू दिल्या, गाडी दिली, तर ही आपल्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करेन. आता तो होता बिहारी भैया, त्याचा काही हिच्याबरोबर लग्न करायचा किंवा पळून जाण्याचा विचार नव्हता. पण त्याला हिच्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करून आणि जमलंच तर लग्न पण त्याची करायची तयारी होती. आता याच्या दोघांची परिस्थिती समानच होती, त्याच्यामुळं काय लग्नात पण अडसर येईल असं वाटत नव्हतं. तर त्याने हळूहळू ती स्वाती होती, जिचं वय वर्ष होतं वीस, तिला हळूहळू गिफ्ट द्यायला सुरुवात केली. आता कोणत्याही मुलीला एखाद्या पोर पुरुषाकडून गिफ्ट भेटले, कौतुक भेटलं, पैसा भेटला तर त्याला त्याच्याबद्दल आकर्षण जरा जास्त वाटतं. पण आता त्याच्या मनातला जो उद्देश होता तो मात्र तिला कळला नाही. आता हळूहळू दोघांची ओळख वाढत गेली. दोघं एकमेकांबरोबर फिरायला जाऊ लागले आणि एके दिवशी तर ह्या स्वातीला ह्या सूरजने एक सेकंड हँड स्कूटी घेऊन दिली कॉलेजला जाण्यासाठी. तेव्हापासून तर त्यांच्यातली मैत्री जास्तच घट्ट झाली आणि त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमाचं रूपांतर शारीरिक संबंधात झालं. आता सूरज ह्या स्वातीचा स्वातीला जेवढे गिफ्ट दिले होते की त्याचा ज्या पैशाचा उपभोग तिच्या शरीरातून घेऊ लागला. म्हणजे ते गिफ्ट देण्यामागे त्याचा उद्देश तिच्या शरीराचा उपभोग घेणे हाच होता आणि ती पण त्यात बरोबर अडकली. पण हळूहळू त्याचा शेवट किती वाईट होईल हे तिला माहीत नव्हतं. आता तो तिला घेऊन फिरायला जाऊ लागला, लॉजवर घेऊन जाऊ लागला. कधी कधी घरात कोणी नसताना ते तिथेही शारीरिक संबंध प्रस्थापित करू लागले. आता शेजारी पाजारी पण भरपूर अनेक लोकं राहायला होती, पण ह्या दोघांचं रिलेशन, घर घरांचं एकमेकांच्या बरोबर असलेलं रिलेशन हे लो सगळ्या समाजाला माहीत होतं, त्याच्यामुळं कोणी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही. आता सूरज त्यांच्या घरी भेटवस्तू देऊ लागला, काही खाद्यपदार्थ देऊ लागला. त्याच्यामुळं तिच्या आई जी कविता होती, भांडी कुंड्याचं काम करायची, तिला पण सूरजबद्दल विशेष लळा निर्माण झाला. आता ह्यो सूरज पहिल्यांदा तिची मुलगी जी स्वाती होती छोटी वीस वर्षाची, तिचा शरीराचा उपभोग घेत होता आणि हळूहळू त्याने तिची आई कविता, जिचं वय वर्ष होतं चाळीस, तिच्यावर पण डाव मारायला सुरुवात केली. आता तिने त्याने कविताला भेटवस्तू, पैसे असं आमिष दाखवून तिच्याबरोबरसुद्धा शारीरिक संबंध प्रस्थापित केले. म्हणजे हा परप्रांतातून आलेला भैया आपल्या महाराष्ट्रातील एका स्वाती नावाच्या आणि एका कविता नावाच्या महिलेबरोबर एकाच घरात दोघी मायलेकींबरोबर शारीरिक संबंध ठेवू लागला. आता यात त्याची चुकी नव्हतीच, यात आपल्या पण समाजाची चुकी आहेच. पण पुढं काय होतंय ते पहा.
आता दोघी एकमेकांचा तो शारीरिक उपभोग घेत होता. आता त्यांचा कविताचा नवरा आणि स्वातीचे वडील हे जास्त करून दारूच्या नशेतच बाहेरच पडलेले असायचे. त्याच्यामुळे त्यांचं कुटुंबाकडे अजिबात लक्ष नव्हतं आणि त्याचाच फायदा ह्या सूरजने घेतला. तो कविताला कधीकधी स्वातीला, स्वाती नसेल तर कविता आणि कविता नसेल तर स्वाती, म्हणजे माय नसेल तर लेक आणि लेक नसेल तर माय, असं करून करून तो एकमेकांच्या शरीराचा उपभोग घेऊ लागला. आणि तो त्यांना फिरायला पण न्यायचा, फिरायला न्यायचा, गि महागडे गिफ्ट द्यायचा, स्कूटी द्यायचा, या कविताला साड्या गिफ्ट द्यायचा. त्याच्यामुळे यांचा विश्वास लवकरच त्याच्यावर बसला. आता त्याच्या एक दिवशी मनात अशी हे आली की आपण स्वातीबरोबर लग्न करावं. पण स्वातीला काय त्याच्याबरोबर लग्न करायचं नव्हतं, कारण तिला त्याच्याकडून ज्या वस्तू गिफ्ट मिळत होत्या त्यातच ती खुश होती आणि त्या बदल्यात ती त्याला त्याच्या शरीराचं सुख देत होती. पण लग्न करायचा तिचा काही विचार नव्हता, कारण त्याचं वय वर्ष होतं बेचाळीस आणि स्वातीचं वय वर्ष होतं चाळीस. त्यांच्यामुळे त्यांच्या दोघांच्यामध्ये जवळजवळ बावीस वर्षाचा फरक होता. त्याच्यामुळे स्वाती काय त्याच्याबरोबर लग्नाला नकार दिला. आणि त्याचा त्याला प्रचंड राग आला. मग त्याने ती गोष्ट कविताला सांगितली. त्याला वाटलं कविताला सांगितलं तरी कविता आपलं ऐकल, पण कविताने सुद्धा सुरुवातीला त्यांना नात्याला नकार दिला आणि तुमचं तुम्ही बघून घ्या, माझी म्हणजे तिने मग एक मूक संमती त्यांच्या नात्याला दर्शवली. मग सूरज हा स स्वातीच्या पाठीमागच लागला की आपण दोघं लग्न करू, पळून जाऊन लग्न करू, असं जर तुझं घर तुझी परमिशन नसेल, घरच्यांची आहे, आपण दोघं सुखाचा संसार करू, मी तुला गिफ्ट देईल, घर देईल, असे वगैरे तिला आकाबाका करू लागल्या. पण स्वातीला त्यांच्या वयातलं अंतर हे जाणून होतं, त्याच्यामुळे ती सहजासहजी काय त्याला तयार होईना. आता मात्र तो कविताला पण सारखं मागणी घालू लागला की तुझ्या मुलीला सांग आमच्या दोघांचं लग्न लावून दे, मी तुला पैसे देतो, तुम्हाला एखादे नवीन रूम देतो घेऊन, तुला साड्या देतो, सोनं देतो, दागिनं देतो, असं तो तिला सांगू लागला. पण कविताला सुद्धा त्या दोघांच्या वयातील अंतर माहीत होतं, त्याच्यामुळे ती सुद्धा सहजासहजी काही यांच्या लग्नाला तयार होईना. आता याला वाटायला लागले की एवढे दिवस यांच्याबरोबर केलेला खर्च हा वाया गेला. म्हणजे त्याचा जो उद्देश होता शारीरिक उपभोग तर घेतच होता तो एकमेकांच्या दोघींच्या पण शरीराचा, पण त्याला लग्न करायचं होतं ह्या मुलीबरोबर आणि ती मुलगी दिसायला चांगली होती. पण आता मग एके दिवशी त्या स्वातीचं आणि या सूरजचं ह्याच कारणावरून भांडण झालं आणि स्वाती त्याच्यापासून लांब लांब राहू लागली. मग तिने कॉलेजमध्येच एका नवीन मित्र शोधला आणि बॉयफ्रेंड शोधला आणि त्याच्याबरोबर ती फिरायला जाऊ लागली, बोलू लागली, चॅटिंग करू लागली आणि शारीरिक संबंध पण ठेवू लागली. आता ही गोष्ट सूरजला काय आवडली नाही. मी हिला एवढा खर्च केला, एवढा पैसा पाणी दिला, गिफ्ट दिले आणि ही दुसऱ्याबरोबर जाऊन झोपायला लागली, म्हणून त्याला प्रचंड राग आला. म्हणून त्याने त्याचाच एक मित्र होता, त्याच्या साथीने या स्वातीचा काटा काढायचं ठरवलं.
एक दिवशी ती कॉलेजला गेलेली असताना आणि कॉलेजवरून माघारी येताना बराचसा अंधार पडला होता. तिने त्याला सूरजने स्वातीला एका निर्जन स्थळी गाठून तिला लग्नाबद्दल परत विचारले, पण स्वातीचा अजूनही नकार कायम होता. मग त्याला ते डोक्यात एवढे गेले की त्याने खिशातला चाकू काढला आणि स्वातीवर सपासप वार केले आणि तो तिथून पळून गेला. स्वाती तिथंच मृत्युमुखी पडली. दुसरे म्हणजे संध्याकाळी तिथल्या शेजाऱ्यांनी येणाऱ्या जाणाऱ्यांनी तिचा मृतदेह पाहिला आणि पोलिसांना याची बातमी दिली. ओळख पटून पोलिसांनी पंचनामा आणि पोस्टमॉर्टम वगैरे सोपस्कार पार पाडले आणि तिचा मृतदेह कुटुंबाच्या स्वाधीन केला. आता ह्या घटनेतून शिकायला एक गोष्ट मिळते, हा जो सूरज होता हा अजूनही फरार आहे, तो काही सापडला नव्हता. पण कसा एखादा परप्रांतीय येऊन तुमच्या कुटुंबाच्या जवळ येऊन तुम्हाला आपलंसं करायचा, पर परप्रांतीयच येईल असं काही नाही. दुसरा कोणत्या राज्यातून आलेला किंवा तुमच्या शेजारी पाजारी नवीन जिल्ह्यातून आलेला अनोळखी माणूससुद्धा तुमच्या कुटुंबाशी ओळख करतो, तुमच्याशी लागेबंध तयार करतो आणि तुमच्या शरीराचा, पैशाचा, कुटुंबाचा उपभोग घेतो आणि नंतर जेव्हा त्याला त्याची गरज भागते तेव्हा तो तुमच्या कुटुंबावर उलटा फिरतो. हे या घटनेतून शिकायला मिळते. त्याच्यामुळे अनोळखी माणसांवर, आपल्या बाहेरच्या माणसांवर शक्यतो मुलींनी, महिलांनी याबाबत ओळख करताना नक्कीच विचार करावा, हे आपल्याला या घटनेच्या माध्यमातून कळते. तरी घटना आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.